दीड वर्षाच्या सत्ता संघर्षाचा निकाल काल लागलेला आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. यामध्ये शिवसेना ही फक्त शिंदेचीच असून त्यांचे आमदार देखील पात्र केलेले आणि दुसरीकडे ठाकरे गटाचे देखील आमदार अपात्र केले नाहीत. आणि यानंतर अनेक वादविवाद रंगले, अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या. मात्र आता ठाण्यामध्ये देखील महाविकास आघाडीच्या वतीने अशी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. महाविकास आघाडीच्या वतीने संपूर्ण ठाणे शहरामध्ये ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. आज दिवसा ढवळ्या महाराष्ट्रात लोकशाहीची हत्या झाली आणि लोकांनी ती उघड्या डोळ्यांनी बघितली. अब न्याय जनता करेगी अशा आशयाचे अनेक बॅनर हे मुख्यमंत्री eknath shinde यांच्या ठाण्यामध्ये लावण्यात आलेले आहेत. हा एक महत्त्वपूर्ण असा परिसर आहे हरिनिवास सर्कल आणि याच भागामध्ये हा भला मोठा बॅनर सगळ्यांचं लक्ष वेधतानाचा आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र लोकशाहीची हत्या झाल्याच्या अनेक प्रतिक्रिया आपल्याला शिवसेना ठाकरे गटाकडून पाहायला मिळते. uddhav thackeray देखील बोललेले, शरद पवार देखील बोललेले, जितेंद्र आव्हाड देखील बोललेले. मात्र ह्या अशा प्रकारच्या बॅनर जे आहेत ते संपूर्ण ठाण्यात लावण्यात आलेले आहेत. कळवा असेल, ठाणे असेल किंवा ठाण्यातल्या अनेक भागामध्ये अशा प्रकारची बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता येणारं वर्ष इलेक्शनचं असून त्यावरती याचा काय परिणाम होतो का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर eknath shinde यांनी बंड केल्याने ते मुख्यमंत्री झाले, सत्ता स्थापन केला, पक्षावरती दावा केला आणि शिवसेना ही त्यांची झाली. निवडणूक आयोगाने देखील निर्णय दिला होता. मात्र आता सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण गेल्यानंतर हे सर्व प्रकरण जे आहे ते विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे सोपवण्यात आलं होतं. मात्र राहुल नार्वेकर यांनी एक महत्त्वपूर्ण निकाल देत शिवसेना ही शिंदेचीच असल्याचं त्यांनी एक महत्त्वपूर्ण निकाल दिला होता. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील सुनावणी होणार आहे. आता एकवीस तारखेला देखील एकतीस तारखेला देखील महत्त्वपूर्ण सुनावणी होणार आहे. त्यामुळे त्या सुनावणीत काय होतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर देखील अनेक वेळा टीका जी आहे ते निकालानंतर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे या बॅनरचे पडसाद ठाणे शहरामध्ये कसे उमटतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, Lokmat, ठाणे.